हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचा दोसा बघणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1.5 कप इथे पाणी टाकलं आहे. ज्या मेजरमेंट कपाने आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच मेजरमेंट कपाने सुरुवातीला मी इथे 1.5 कप पाणी टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने तांदळाच्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 कप अजून मी पाणी टाकत आहे. सुरुवातीला थोडं पाणी, 1 कपमध्ये थोडं पाणी टाकलं आहे. त्यानंतर अजून हे पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे तांदळाचे पीठ छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान गुठळा न होता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीची आहे. मला हे थोडं घट्ट वाटत आहे. त्यानंतर सुरुवातीला मी संपूर्ण पाणी इथे 2.5 वाट्या टाकलेलं आहे किंवा 2.5 कप टाकलेलं आहे. मेजरमेंट कपाने, ज्या मेजरमेंट कपाने आपण तांदळाचं पीठ मोजलं आहे त्याच मेजरमेंट कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीपासून इथे 3 कप पाणी टाकलेलं आहे. बघा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी आहे. त्यानंतर इथे बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमच चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, बारीक चिरलेले छान गाजर, किसलेला गाजर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमच मी हिरवी मिरची घेतली आहे, अर्धा चमच कढीपत्ता घेतला आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली. छान हिरवी फ्रेश कोथिंबीर घ्यायची आहे. अगदी सुरेख असा रंग तयार होतो. बघा बॅटरमध्ये सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान ढवळून घ्यायचं आहे. सर्व साहित्य तांदळाच्या पिठामध्ये छान मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने हे ढवळून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. सुरुवातीपासून इथे 3 कप पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे यावर हे पाण्याचं पण प्रमाण अवलंबून असते. बघा या पद्धतीने हे आपल्याला अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. छान बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवला आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि ब्रशच्या सहाय्याने सर्व पसरून टाकायचं आहे. सर्व पॅनला पसरून टाकायचं आहे. त्यानंतर तवा छान गरम असला पाहिजे. त्यानंतर बॅटर यामध्ये सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे बॅटर आपल्याला कळीने सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर मधोमध सोडायचं आहे. छान या पद्धतीने हे सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. 5 मिनटं हाय ठेवायचा आहे. नंतर मीडियम फ्लेमवर करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती जाळीदार असा दोसा झाला आहे. बघू शकता मी दाखवत आहे तुम्हाला किती छान जाळी अशी पडलेली आहे. अगदी क्रंची आणि क्रिस्पी. अगदी नाश्त्याच्या वेळेस काय करावं सुचत नसेल तर हा 15 मिनिटामध्ये झटपट दोसा तयार होतो. एकदा हा रेसिपी नक्की ट्राय करा. बघा छान छान झालेला आहे. बघू शकता इथे मी चाकूच्या सहाय्याने या डोशाच्या कळ्या सोडून घेत आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. बघा क्रिस्पी क्रंची आणि अगदीच 15 मिनिटात तयार होणारा हा दोसा आहे. खूप क्रिस्पी हा दोसा आहे. चवीला अगदी भन्नाट झालेला आहे. हा तुम्ही चटणी, किंवा आलूच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. आणि नाही काही असले डोश्यासाठी तर तुम्ही नुसता तसाही डोसा खाल्ला, अगदी भन्नाट असा चवीचा हा डोसा लागतो. लहान मुलांना झटपट डब्यावर देण्यासाठी हा डोसा एकदा नक्की ट्राय करा. या पद्धतीने मी सर्व डोसे बनवून घेते. बघा, अगदीच चवीला भारी हा डोसा आहे आणि लवकर होणारा हा डोसा आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि हो, आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अशाच पद्धतीने छान आपण डोसे काढून घ्यायचे आहे. बघा, अगदी सुरेख असा रंग येतो डोशाला आणि कुरकुरीत असा डोसा आपला तयार झाला आहे. बघा, हा तांदळाच्या पिठाचा डोसा अगदी खूप वेळपर्यंत कुरकुरीत राहतो. नक्की ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.